यशस्वी कुणाला व्हायचं नाहीये? असं कोणी नसेल या जगात की ज्याला यशस्वी व्हायचं नाही. प्रत्येकाला यशस्वी व्हायचंय. प्रत्येक जण आपापल्या परीने प्रयत्न करतोय. प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी पोचायचंय. प्रत्येकाची उद्दिष्ट आहेत, स्वप्न आहेत, ध्येय आहेत आणि त्यांनी त्यांच्या परीनं त्यांचं एक आयुष्य ठरवलंय. त्यांना कुठं पोचायचंय, कसं पोचायचंय याचा एक रस्ता आखलाय आणि आपापल्या वेगानं, आपापल्या क्षमतेनुसार माणसं प्रयत्न करतायत. आता ही जी माणसं प्रयत्न करतायत, तुम्ही आम्ही, म्हणजे ही कोणी वेगळी माणसं नाहीत, ही तुम्ही, मी, आपण सगळे आहोत. म्हणजे मी सुद्धा असा प्रयत्न करतोय की कुठेतरी मला पोचायचं, मी एक उद्दिष्ट ठरवलंय, मला या गोष्टी करायच्या आहेत, या चार गोष्टी मी लिहिलेल्या आहेत, या चार गोष्टी माझ्या उद्या करायच्या आहेत, या पुढच्या आठवड्यातल्या आहेत, त्याच्या पुढच्या आठवड्यातल्या आहेत, महिन्यातल्या आहेत, पुढच्या वर्षातल्या आहेत. सेम पद्धतीनं तुम्ही पण आपापल्या परीनं लिहिलं असणार. आपल्याला हे सगळं अचीव्ह करायचंय, पण अचीव्ह करताना ना नुसतं अचीव्ह करायचंय असं नाही, आजचं सर्व्हायवल पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे आणि आपण आजच्या सर्व्हायवलसाठी पण पळापळ आपली होतीये. विचार केला तर गाव छोटं असो, निम शहर असो, शहर असो, नाही तर मेट्रोपॉलिटन असो, पुण्या मुंबईसारखं, प्रत्येक ठिकाणी स्ट्रेस लेवल प्रचंड आहे. आणि या स्ट्रेस लेवलमध्ये आपल्याला स्वतःचा बचाव करणं फार गरजेचं होऊन बसलंय, कारण स्ट्रेसनी जे आजार येतात, स्ट्रेसनी जे प्रॉब्लेम्स होतात ते आपल्याला माहिती आहेत. आणि आजार येतात किंवा शरीर आजारी पडतं याच्यासाठी नाही, जेव्हा आपण आजारी पडतो तेव्हा अख्खं कुटुंब आजारी पडतं. आजारपणामुळे ज्या अचानक गरजा उद्भवतात, अचानक पैशाचे प्रॉब्लेम्स होतात, ते प्रचंड असतात. त्यामुळे आपल्याला या गोष्टी नाही आणायच्या, कारण म्हणून ही जी स्ट्रेस लेवल आहे, हा ताणतणाव आहे, याला एका मर्यादेपर्यंतच ठेवायचे. त्यामुळे आपल्या टाईपची जी माणसं आहेत, जी आपण आपल्या क्षमतेनुसार किंवा क्षमतेपेक्षा थोडेसे जास्त बाहेर पडून धावतोय, यांना आपल्याला ना एक आपल्या मनाला, आपल्या शरीराला फ्रेश ठेवणं गरजेचं आहे. ती ऊर्जा जी नाही आपल्यातली, ती टिकवून ठेवणं गरजेचं आहे. आणि ती गरजेची आहे जी ऊर्जा टिकवून ठेवणं, त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे? आपण ही कामं तर नाही थांबवू शकत, मग काय करायचं? तर एक सात आठ गोष्टी मी अशा काढल्यात की ज्या मला वाटतात की ह्या, ह्या जर केल्या तर ह्या मी ट्राय करत असतो, त्यातल्या मला दिसल्या की या सात आठ गोष्टींनी I can keep myself energetic. तर मला वाटतं ह्यात विचार करा आणि यातल्या काही अप्लाय करून बघा. मला वाटतं गॅरंटी आहे म्हणजे की तुम्हाला पण हे असं वाटेल. तर एक यातलं पहिलं असं आहे जे म्हणजे जेव्हा मला वाटतं की खूप जास्त ताण आलाय, खूप जास्त गोष्टी झाल्या. कधी कधी असं होतं की दिवसच्या दिवस शूट चालू असतं, दिवसभर. सकाळी आम्ही सातला कॉल टाईम लावलेला असतो, म्हणजे आम्ही चारला पाचला कधीतरी घर सोडलेलं असतं आणि दिवसभर शूट करत असतो रात्रीपर्यंत. बरं, कॅमेरा मागं काम करत असल्यामुळं ॲक्च्युअल धावपळ असते. कॅमेरा समोरच्या व्यक्तींचं कसं होतं, ॲक्च्युअल जेव्हा शॉट शॉट लावलेला असतो तेव्हा त्यांना ते मात्र त्यांचं प्रचंड मेहनत असते, पण त्याच्या आधीची मेहनत सगळी आम्हा लोकांची असते. मग ही कंटिन्युअस चालणारी प्रोसेस आहे, यात विचार करायलाही सवड नसते. मग अशा वेळी खूप थकल्यासारखं होतं. एक छोटासा ब्रेक, we deserve that. छोटासा ब्रेक, पाच मिनिटाचा, दहा मिनिटाचा तो ब्रेक. मग भले भले तुम्ही बाथरूममध्ये जाऊन घेतलात, टॉयलेट लॉक करतो आपण, म्हणजे लॉक करण्याची तीच एक जागा आहे. या इव्हन ऑफिसमध्ये आहे, तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन बसणार कुठं, तिथं ब्रेक घ्यायचा आहे. काही ऑफिसमध्ये स्मोकिंग झोन असतो, तिकडे आपण जाऊन स्मोक करायच्या बहाण्यानं तरी ब्रेक घेतो. स्मोक करो अथवा न करो, पण तिथं जाऊन ते आपण जरी स्मोक करत नसलो तर धूर आपल्याला घ्यायला लागतो. खाली जाऊ शकत नाही, ते कार्ड स्वाईप करा प्रत्येक वेळी, हा ही भानगड असते काही ठिकाणी. कॉफी घेऊ शकतो आपण, चहा कॉफी घेऊ शकतो, सरबत घेऊ शकतो, जे काही आहे ऑफिसमध्ये सोय त्याच्यासाठी जाऊ शकतो. उठून पाणी प्यायला जाऊ शकतो. म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी पाहतो, म्हणजे मी पण जॉब करत असताना मी असं करायचो की मी पाण्याचं ना जग भरून ठेवायचो. म्हणजे आत्ताही तुम्ही बघू शकता इथं इथं पाण्याचं जग आहे, पण मी यातलं पाणी पित नाही कधी. हे शोच आहे. मी काय करतो, मी पाण्यासाठी ना माझ्या ग्लास असतो, आता ग्लास रिकामा झालाय, मी कायम एवढा ग्लासच भरून ठेवतो. ग्लास रिकामा झाला की मी उठतो आणि पाणी प्यायला जातो. तो ब्रेक असतो. शूटच्या वेळेस तो आम्ही तेच करतो. म्हणजे मी पायापुरतं केलेलं आहे की मी पाणी बॉटल अशी ठेवून बसत नाही माझ्या इथे. मी जातो कुठेतरी जिथे म्हणजे मला जागेवरून उठायचंय, तो ब्रेक घ्यायचा आहे. दोन मिनिटाचा का होईना, पाच मिनिटाचा का होईना, दहा मिनिटाचा का होईना, मला ब्रेक घ्यायचा आहे. म्हणजे दहा मॅक्सिमम, मिनिमम पाच असं माझं त्यातलं आहे. ह्या ब्रेकने काय होतं, आपण या सगळ्या जे करत असतो त्या गोष्टीपासून दूर जातो, थोडं शांत होतो, थोडं दीर्घ श्वसन करतो, पाणी पितो, चहा कॉफी पितो. एक कुठेतरी वेगळेपण, एक गरमनी कशाला बरं वाटतं, गार पाणी पित असलो आपण गारनी कशाला बरं वाटतं, आणि मग परत कामाला जेव्हा जातो तेव्हा फ्रेश होऊन जातो. तर छोटा ब्रेक जो आहे ना वो तो बनता है, एक एक छोटा ब्रेक बनता है. दुसरी गोष्ट आहे जे घरात असताना होते की आपण संध्याकाळी आल्यावर शक्य असेल तर एक झोपण्यापूर्वी let's say small bath. सकाळी आपण एलॅबरेट बाथ घेतलेला असतो, आंघोळ केलेली असते व्यवस्थित जाण्यासाठी, किंवा काही वेळा सकाळी उलट गडबडीत आंघोळ करतो आपण. संध्याकाळी आल्यावर शांतपणे एक आंघोळ करू शकलो, पाण्याचा प्रॉब्लेम नसेल आणि आंघोळ करू शकलो, शक्य असेल स्विमिंग केलं, शक्य असेल विहिरीत पोहायला गेला, नदीत पोहायला गेला, what ever. तर एक छोटासा तो जो हे असतो ना, पाण्याचा इफेक्ट जो होतो ना शरीरावर, आणि शक्य झालं तर म्हणजे शक्यतो गार पाणी नाही तर अगदी कोमट पाणी, त्याचा जो इफेक्ट होतो ना शरीरावर, आपला दिवसभराचा सगळा थकवा घालवून टाकतो, नवी ऊर्जा येते, आपण शांत होतो पाण्यामुळे. जे आपण दिवसभर चाव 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 डोक्यात असतं आपल्या, ते कमी होतं, लक्ष आपलं त्या संपूर्णपणे त्या पाण्यावर राहतं. पाणी आपल्याला, तो पाणी क्लिन्झिंग इफेक्ट देतं आपल्याला, आणि आपण विचार करायला लागतो की हा म्हणजे आज जे काही दिवसभरात झालंय त्यापासून मी दूर गेलोय, त्यामुळे मी आता थोडा फ्रेश झालोय. तर हा एक उपाय आहे जी ही एक मला वाटलं की हे घडू शकतं. छोटासा बाथ या फिर बडा बाथ, लेकिन पाणी मात्र कोमट किंवा गार.
त्याच्यानंतर आपल्याला जेवढं झेपेल, आपल्याला प्रत्येक वेळी आता सकाळी जिमला जात असला किंवा संध्याकाळी जिमला जात असला, जिमचे एक्सरसाइजेस जे आहेत ते आपण वेट ट्रेनिंग करत असलो, स्ट्रेंथ ट्रेनिंग करत असलो तर ते एक्सरसाइजेस तसे दमवून टाकणारे असतात. मी त्याचं नाही म्हणत आहे. कामातून आपल्याला बाहेर पडून काय करता येईल, म्हणजे ही तणावातून बाहेर पडण्यासाठीचे जे उपाय आहेत त्याच्यामधला छोटा एक्सरसाइज हा एक असू शकतो. म्हणजे हा एक्सरसाइज ना साधा असू शकतो. मे बी चालायला गेलो, गार्डनमध्ये एक दोन फेरफटका मारले, दोन चार राऊंड्स मारले, फ्रेश झालो, हलकं जॉगिंग केलं, फ्रेश झालो, एखाद्या गाण्यावर डान्स केला बॉलिवूडच्या, नथिंग लाईक it. Dance न तर म्हणजे जो काय आनंद मिळतो तो लिटरली अवर्णनीय आहे. ज्याला डान्स येतो ना, I just salute him. मला डान्स येत नाही, मी नाचू शकत नाही. मला नाचणाऱ्या लोकांचा हेवा वाटतो की ते लोक कसे मस्त नाचतात. तर जर शक्य असेल डान्स it out. हे जे काय स्ट्रेस आहे तो सगळ्या डान्सनी धुवून काढा. एरोबिक्स करू शकतो आपण, योगासनं करू शकतो, प्राणायाम करू शकतो, हलके फुलके व्यायाम म्हणतो आपण, तसे केले तर त्या ज्या स्ट्रेस आलेला असतो त्यातनं थोडे आपण बाहेर पडतो. कारण आपलं लक्ष विचलित होतं. लक्ष विचलित झालं, शरीराला विश्रांती मिळाली, शांत होतो आपण, वेगळी ऍक्टिव्हिटी केल्याचा आनंद मिळतो, परत आपल्या कामाकडे आपण लक्ष देऊ शकतो. एस्पेशली वर्क फ्रॉम होम करणाऱ्यांसाठी या गोष्टी खूप गरजेच्या असतात की थोडा ब्रेक घेऊन काहीतरी करायचं. म्हणजे त्यांना अजिबातच वेळ मिळत नाही, पण बाथरूम ब्रेक तर डेफिनेटली आपण घेऊ शकतो. म्हणजे बाथरूम ब्रेकच्या नावाखाली गोष्टी करू शकतो. एका गोष्टीकडे आपलं दुर्लक्ष होत असतं बऱ्याचदा कामाच्या व्यापात, आपल्या घरामधलं वातावरण. वातावरण म्हणजे आपापसातलं नाही, आपापसात तर चांगला सुसंवाद हवाच हवा. आपल्या कामाचा ताण घरातल्यांवर निघणार नाही याची जबाबदारी आपण घ्यायला हवी. त्याच पद्धतीनं घरातल्यांना जर ताण असेल आणि त्यामुळं त्यांचा कदाचित राग आपल्यावर निघत असेल तर त्या रागात आपल्या ताणाची भर घालावी नये, घालू नये, ही जबाबदारी आपलीच आहे. त्याच्यामुळे ते तर झालं. त्या व्यतिरिक्त आपलं कामाचं ठिकाण, डेस्क आपला किंवा आपली झोपायची जागा, आपली खोली, आपलं घर हे नीटनेटकं असेल, व्यवस्थित असेल, याकडे लक्ष द्यायला पाहिजे. ह्या गोष्टींनी काय होतं, फ्रेशनेस राहतो. घर जर अस्ताव्यस्त असलं, आपण विचार करा, आपण दमून आलो घरी आणि घर अस्ताव्यस्त पसरलंय, कसंही आहे, वास येत आहेत, कसले कसले वास यायचे जेवणाचे वगैरे, तर बरं वाटत नाही ना. आपण करू शकतो हे. प्रत्येक वेळी घरातल्या राहणाऱ्या लोकांची जबाबदारी नसते हे करायची. जेवढं नीटनेटकं आपण ठेवू शकतो, इव्हन कामाची जागा अशी छान स्वच्छ असेल तर आपल्याला पण बरं वाटतं काम करायला. आपला डेस्क जर व्यवस्थित आवरलेला असेल तर तर तो नीटनेटकेपणा आणायचा प्रयत्न करायला पाहिजे. काही अशा ना ठराविक ऍक्टिव्हिटीज असतात, घरातल्या ठराविक जागा असतात, ज्या जागेत आपल्याला शांतता लाभते, त्या जागा ह्या आपल्या असतात. घर जरी आपण पूर्ण स्वच्छ आणि नीटनेटकं नाही ठेवू शकलो, कारण लहान मुलं असतात, कधी कधी काहीही कुठेही टाकतात. एक जागा, एक कोपरा, भले एक गार्डन छोटीशी, दोन कुंड्या, एक कुंडी, एक झाड, जे आपलं, ज्याच्यात आपण काही काम करू तर ते आपल्याला शांतपणा मिळत देतं. तर ती एक ऍक्टिव्हिटी, ती एक एरिया आपण करू शकतो. तो डेव्हलप केला आपण, एखादं चित्र काढत बसलो, एखादं संगीत ऐकत बसलो शांतपणे.
त्या गोष्टी करू शकतो. नेक्स्ट ते म्हणजे आपल्या ही गोष्ट मनाशी निगडीत आहे बऱ्याचदा, कारण ना शेवटी आपण एकटे नसतो, काम करणारे पण आपण एकटे नसतो, घरात असो बाहेर असो, आपण we need to keep on interacting with so many people. वेगवेगळ्या लोकांच्या संपर्कात येतो आणि मग ती लोकं कुठेतरी खटके उडत असतात, काहीतरी होत असतं आणि आपल्याला ती एक टेकन फॉर ग्रँटेड घेतल्याची पण भावना येत असते. आपल्या बाउंड्रीज आपण सेट करायला पाहिजे चांगल्या स्पष्ट शब्दात, योग्य शब्दात आपण जर सांगितलं की ही गोष्ट मला चालती, ही गोष्ट चालत नाही. आणि बाहेरच नाही, घरात सुद्धा एका लेवलपर्यंत माझी चेष्टा केलेली मला चालेल, त्याच्या पलीकडे नको. मी तुझ्याबरोबर चहा कॉफी प्यायला खाली येईन, पण तू जर म्हणत असशील की आता आपण चार दिवस पिकनिकला जाणार आहे आणि मी तुला गृहीत धरलंय त्याच्यात, तर नाही, मला विचार मी येणार आहे का येणार नाहीये. कुठलीही गोष्ट प्लॅन करण्यापूर्वी तुम्ही मला गृहीत धरू नका, मला विचारा. किंवा अमुक एक गोष्ट तुम्ही प्लॅन करत असाल, जे मला उदाहरणार्थ फॉर फॉर एक्झाम्पल मला ट्रेकिंग आवडतं, तुम्ही कधीही ट्रेकिंग प्लॅन करा, I am always there. मग त्यावेळेस मला तुम्ही गृहीत धरा. तर या ज्या बाउंड्रीज आहेत, या ज्या आपल्याला काय चालतं काय चालत नाही हे समोरच्याला आपल्याला सांगायला पाहिजे. बऱ्याचदा असंही होतं की समोरच्याला त्याची जडणघडण वेगळी झालेली असती, तर त्यांना वाटत असतं की सगळं चालतं, तर त्यांची चूक नसते प्रत्येक वेळी, ते स्वभावाचा भाग असतो. तर आपण सांगायला पाहिजे की मला काय चालतं काय चालत नाही. वारंवार आपण हे वाचतोय, वारंवार आपल्याला माहिती मिळते, डॉक्टर्स सांगतात, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे तज्ज्ञ सांगतात की झोप ती शरीराला किती आवश्यक आहे. चांगली झोप, साऊंड स्लीप, शांत झोप, स्लीप लाईक अ बेबी, लहान मूल कसं झोपतं असं असतं, अशी झोप पाहिजे. पण अशी झोप मिळते कुठं? कारण अशी झोप मिळणं हे दुरापास्त झालं आजच्या काळात. रोज रात्री झोपताना विचार येतो, सकाळी किती वाजता उठायचंय, सकाळी पाच मिनिटं एक्स्ट्रा मिळतील का, मग तिकडे कामाला जायचंय, मग थोडं लवकरच उठायला पाहिजे, अरे बापरे सकाळीचा डबा आहे, डब्यात एक्स्ट्रा गोष्टी आहेत द्यायच्या, मग परीक्षाच आहे मुलांची, तर परीक्षेला काहीतरी द्यायचंय, उशीर झाला मुलांना तर मला सोडायला जायला लागेल, त्यात ॲडिशनल पंधरा वीस मिनिटं गेली, अर्धा तास गेला. अशा गोष्टींमध्ये आपण इतके अडकलेलो असतो की आपण आपल्या झोपेकडे पूर्ण दुर्लक्ष करून टाकतो. त्यामुळे झोप ही जी अत्यावश्यक गोष्ट आहे शरीरासाठी, ती आपण ते पूर्ण त्याला विसरून टाकलेलं असतं. असं म्हणतात की पाण्याशिवाय माणूस आठ दिवस राहू शकेल, झोपेशिवाय चार दिवसही राहणार नाही. त्याला खरे प्रॉब्लेम झोपेपासून सुरू होतात, म्हणजे लॅक ऑफ स्लीप, झोप न मिळाले मिळाल्यापासून सुरू होतात. पण ही झोप झाली ही रोजच्या, बरं हे आपल्याला यातनं सुटका नाही आहे आपली. पाच दिवस सहा दिवस जर आपण काम करतो त्यावेळेस आपली झोपेची वाट लागलेली असते, खोबरं झालेलं असतं. मग एक दिवस मिळतो कुठला तरी, रविवार असेल, शनिवार असेल, सुट्टीचा दिवस असेल, जी राहिलेली झोप आहे ना बिनधास्त निर्लज्जपणे पूर्ण करून घ्यायची. काही वेळेला निर्लज्ज बनायला लागतं स्वतःला, आपल्याला सुधारण्यासाठी, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी निर्लज्ज बनायला लागतं. ते निर्लज्ज बनून ती झोप आपण घ्यायची. एक्स्ट्रा जी गरजेची झोप आहे ती झोप आपल्याला मिळाली की परत आपण फ्रेश होतो आठवड्याभरासाठी. त्यामुळे ती झोप आपल्याला मिळायलाच पाहिजे याची दक्षता घ्यायची. या सगळ्यात एक छोटासा भाग आहे जो प्रचंड मोठा आहे, तो आहे वेळेचं नियोजन.
आपल्याला जर स्ट्रेस कमी करायचा असेल तर वेळेचं नियोजन करणं भाग आहे, कारण सगळी कामं आपल्या डोक्यात घेऊन चाललो तर डोक्याची मंडई होते, दही हो जाता दिमाग का. त्याच्यासाठी व्यवस्थित पेपरवर लिहिलेली असली पाहिजेत कामं, इन ॲडव्हान्स प्लॅनिंग असलं पाहिजे. मला उद्या काय करायचंय, त्याच्यानंतरच्या दिवशी काय करायचंय, मोठं उद्दिष्ट काय आहे माझं, स्वप्न काय आहे, ध्येय काय आहे, सगळ्याचं प्लॅनिंग हवं. म्हणजे कशाला किती वेळ द्यायचा आहे हे क्लिअर होतं. कशाला किती वेळ द्यायचा आहे हे क्लिअर झालं की ऑटोमॅटिकली आपण त्या दृष्टीनं आपला दिवस प्लॅन करतो, आदला दिवस प्लॅन करतो, झोप प्लॅन करतो. मग तो तणाव येत नाही, कारण काम जर झालं नाही तर ताण येतो. काम पूर्ण केलं तर बरं वाटतं, काम वेळेत पूर्ण केलं तर अजून बरं वाटतं, ताण कमी होतो. तर तो ताण येऊच देण्या द्यायचा नसेल तर त्याच्यासाठी आपल्याला इन ॲडव्हान्स व्यवस्थित प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. हे जे काय आठ दहा गोष्टी मी सांगितल्या, सात आठ आहेत I guess, तर ह्या गोष्टींचा वापर करा, या टूल्सचा किंवा याला काय म्हणू आपण, या सोल्युशन्सचा वापर करा, ट्राय करा. एक पाच सहा तरी यातली वापरता आली आणि स्ट्रेस कमी झाला तर nothing like it. Just let me know, मला सांगा की हे जे तुम्ही ट्राय केलंय आणि त्याचा खरंच फायदा झाला किंवा याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काहीतरी सोल्युशन असेल तर ते पण सांगा, त्याचं पण मला कळू दे, मी पण वापरून बघेन.